कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व खासदार संजय मंडलिक यांच्या प्रयत्नातून गडहिंग्लज शहरातील विकास कामांचा तब्बल पंचावन्न कोटींचा निधी आणण्यात आला आहे. ज्यात नळ पाणी पाणी पुरवठा, रस्ते, उद्याने, सोलर यंत्रणा याच्यासह अन्य विकास कामांचा शुभारंभ उद्या होणार आहे. तसेच बांधकाम कामगारांना मोफत भांडी संचाचे वाटप शुभारंभ देखील मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. या शुभारंभाबाबत तसेच या शुभारंभासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किरण अण्णा कदम तसेच रामगोंडा उर्फ गुंडू पाटील व अमर मांगले यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून आवाहन केले.
माननीय मुश्रीफ साहेबांनी आपल्या मंत्रिपद झाल्याच्या नंतर क- कामगार कल्याण योजनेचा योजनेची योजनेची स्थापना सुरुवात केली आणि त्या योजनेतून गडहिंग्लज शहरामध्ये आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, उदाहरण द्यायचं झालं तर अमर मांगले, गुंडू पाटील, राहुल शिरकोळे, महेश सलवादे अशा सर्व कार्यकर्त्यांनी, म्हणजे मी प्राथमिक सुरुवात मी नाव घेतलेत, या सर्व कार्यकर्त्यांनी गडहिंग्लज शहरातील वंचित सर्व कामगार जे होते त्यांना शोधून आणून त्यांचे रजिस्ट्रेशन करून जवळजवळ सहा हजार कामगारांना, महिला व पुरुषांना त्याचा लाभ दिला. आज परत त्याचं नूतनीकरण होतंय आणि हा सर्व नूतनीकरणाचा सर्व खर्च देखील हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीकडून त्यांचे फॉर्मचे पैसे देखील घेतलेले जात नाहीत, जेणेकरून गरिबाच्या घरामध्ये त्यांच्या संसाराचं साहित्य मिळावं अशा पद्धतीचा मंत्रिमंडळाचा निर्णय मुश्रीफ साहेबांनी महाराष्ट्र शासनाला घेणं भाग पाडलं आणि त्याच्यामुळे आज एवढी मोठी गर्दी होते. गडहिंग्लज शहराबरोबरच कडगाव कलगी आणि सर्व जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व कामगारांना याचा लाभ देण्याकरता महायुती सरकार कटिबद्ध आहे. मी या माध्यमातून सर्व गडहिंग्लजकरांना आवाहन करतोय, या साहित्याचं वाटप उद्या नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये होते. म्हणजे माननीय मुश्रीफ साहेब, माननीय धनंजय मंडलिक साहेब, महाडिक साहेब, संजय मंडलिक साहेब यांच्या शुभ हस्ते होते. त्याचबरोबर गडहिंग्लज शहराची शेहेचाळीस कोटीची पाण्याची नळ योजना ही देखील मंजूर करून या लोक आमच्या मंत्री महोदयांनी आणलेली आहे. त्या नळ योजनेचा देखील शुभारंभ हा उद्याच होतोय. त्याकरता हा सोहळा ऐकण्याकरता आणि पाहण्याकरता गडहिंग्लज करा गडहिंग्लजमधील सर्व नागरिकांनी महालक्ष्मी मंदिरापासून शिवाई चौका शिवाई चौकापासून ती नगर परिषदेपासून जलकलश जल जलकलशाचं मिरवणूक निघणार आहे. जला पाण्याचं हे पूजन होणार आहे. त्याकरता मी सर्वांना आव्हान करतो, तिथून नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये हजारोच्या संख्येनं सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो.
या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमचं दैवत माननीय मुश्रीफ साहेब यांनी जी गोरगरिबांच्यासाठी बांधकाम कामगारांची जी योजना केली, खरोखर मनापासून आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मनापासून मुश्रीफ साहेबांचं कौतुक करायचं आहे की जो दलित वंचित जो घटक यापासून बाजूला होता त्या घटकांच्यासाठी साहेबांनी अतिशय चांगली बांधकाम कामगार योजना चालू केली. खरोखर आम्ही मुश्रीफ साहेबांचं मनापासून कौतुक करतो. आणि आज भांडी संचचा जो कार्यक्रम आहे तो आज ऑनलाईन पद्धतीनं त्या भांडी संचचा ऑनलाईन चालू आहे आणि अतिशय हजारोच्या संख्येनं गर्दी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यामध्ये चालू आहे. आणि खरोखर गडहिंग्लज शहरामधील सर्व आमच्या कार्यकर्त्यांचं मनापासून आम्ही कौतुक करतो की ही योजना तळागाळापर्यंत गोरगरिबांच्यापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक करतो. उद्या गडहिंग्लज शहरासाठी नळ पाणी पुरवठा योजना जवळजवळ शेहेचाळीस कोटीची पाणी पुरवठा योजना उद्या शुभारंभ या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते माननीय मुश्रीफ साहेब तसेच या विभागाचे लोकप्रिय खासदार माननीय संजयदादा मंडलिक व राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय नेटका कार्यक्रम ग शिवाजी चौक नदीवेस इथून हा कार्यक्रमाची मिरवणुकीची सुरुवात होणार आहे. आणि गडहिंग्लजच्या नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये अतिशय भव्य दिव्य स्वरूपात त्या कार्यक्रमाचा शुभारंभ आणि तिथं स सभा होणार आहे. गडहिंग्लज शहरातील तमाम जनतेला, तमाम सर्व महिला भगिनींना माझी विनंती आहे, तरुणांना माझी विनंती आहे की तिने या कार्यक्रमाला यावे व गडहिंग्लजसाठी स्वच्छ व मुबलक पाणी मिळणार आहे, एवढंच मी या कार्यक्रमानिमित्त सांगतो. आणि उद्याची स उद्याची उपस्थिती सगळ्यांची उपस्थिती महत्त्वाची आहे आणि गडहिंग्लज शहरातील सर्व जनतेने उद्या मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हीच मी सर्व गडहिंग्लज शहरातील जनतेला विनंती करतो.
माननीय हसन मुश्रीफ फाउंडेशन व गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत आम्ही तीन वर्षापूर्वी जवळपास गडहिंग्लज शहर आणि कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील चौदा हजार नोंदणीकृत बांधकाम कामगारांची नोंद पूर्ण करून घेतली होती. या सर्व बांधकाम कामगारांना आम्ही सुरक्षा संच वाटप केलेले आहे. या यांच्या मुलांना शिष्यवृत्तीचे सर्व कागदपत्र भरून गडहिंग्लज शहर व कडगाव कोलगे गिजवणे मतदारसंघात पाच कोटीहून अधिक शिष्यवृत्तीचं वि- वितरीकरण आम्ही नाम नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते वितरित केलेलं आहे. तर शासनाने बांधकाम कामगारांसाठी नवीन जी ही संसार उपयोगी संच म्हणजे भांड्याचा संच ही नवीन योजना सुरू केली आहे. काल आदरणीय आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांचा आदेश आला की शनिवारी होणाऱ्या कार्यक्रमामध्ये ह्या भांडी संचचा शुभारंभ करून घ्यायचा आहे. तर आज आम्ही गडहिंग्लज शहरामध्ये हा कॅम्प लावलेला आहे. जवळपास साडेसहा हजार नोंदणी आज गडहिंग्लज शहरामध्ये आहेत. तर आज जवळपास एक हजार लोकांचे आम्ही थंब पूर्ण करून उद्या माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते या भांडी संचचे उद्या वाटप करणार आहे.